महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष महापालिकेची निवडणूक महायुतीसोबत लढणार, राहुल शंके. पक्षाच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर. सांगली जिल्हा कार्याध्यक्षपदी मेजर कुमार कांबळे. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची निवडणूक महायुतीसोबत पूर्ण ताकदीने लढणार असल्याची माहिती पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल शंके यांनी पत्रकार परिषदेत दिली. महापालिकेच्या मिरज येथील प्रभाग क्रमांक 5, 7 आणि 20 या तीन जागांची मागणी महायुतीकडे करणार असून हे तीनही प्रभाग पूर्ण ताकदीनिशी लढवणार असल्याचे सांगत महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल शंके म्हणाले की मिरज शहरातील पत्रकारांसाठी पत्रकार भवनासाठी शासनाकडे जागेची मागणी पक्षाच्या वतीने करण्यात येणार आहे. त्याचबरोबर तृतीयपंथीयांसाठी स्वतंत्र महामंडळाची मागणीही पक्षाच्या वतीने करण्यात येणार असल्याचे राहुल शंके यांनी यावेळी सांगितले. गणेश कांबळे यांची मिरज शहराध्यक्ष तथा जिल्हा प्रवक्तेपदी तर बाळू गाडे सांगली शहर अध्यक्ष, स्वप्नील दंडिनवार मिरज शहर उपाध्यक्ष, बबन हलकुरे मिरज शहर कार्याध्यक्ष, शाबुद्दीन शेख मिरज शहर प्रमुख संपर्क प्रमुख, अजय बाबर मिरज शहर सचिव, लियाकत जमादार मिरज शहर सरचिटणीस, जयसिंग साळुंके मिरज शहर संघटक, गणपती कांबळे मिरज शहर मार्गदर्शक, सागर खाडे, सुभाष दबडे मिरज शहर सदस्य आदींच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल शंके आणि सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांच्या हस्ते आणि सोलापूर जिल्हा अध्यक्ष महेंद्र जाधव, सोलापूर जिल्हा युवक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रेमनाथ सोनवणे, सोलापूर शहर कार्याध्यक्ष खंडू साबळे तसेच प्रकाश कांबळे, गौतम कांबळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत नूतन पदाधिकाऱ्यांना निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले.
आमच्या पक्षाने ठरवलेलं आहे आणि त्यासाठीच हे आजची ही बैठक आणि आपल्याची इतकूचा कार्यक्रम आमच्या मिरज शहराचे नेते महेंद्र गाडे यांनी या ठिकाणी ठेवला होता. त्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत आणि तुम्ही सुद्धा सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी वेळात वेळ काढून आमच्या पक्षाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपणा सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी आभार मानतो व माझे दोन शब्द.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.